नमस्कार, मी प्रणव ढमाले. मनसे घडामोडींमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूयात या आठवड्याच्या ठळक बातम्या. महाराष्ट्र दिनाच्या निमित्तानं मनसे अध्यक्ष raj thackereंनी केलं हुतात्मा स्मारकाला वंदन. मनसेच्या वतीनं राज्यात ठिकठिकाणी महाराष्ट्र दिन उत्साहात साजरा. मनसेच्या मागणीनंतर पुणे विमानतळावरील उडान कॅफेच्या बोर्डावर उमटली मराठी. परभणीतील तरुणांचा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत प्रवेश. सांगली जिल्ह्यात होणाऱ्या दूषित पाणी पुरवठ्याविरोधात मनसे आक्रमक. पुणे मुंबई एक्सप्रेस वेवर सुविधांचा अभाव, मनसेचं अल्टिमेटम. सांगोला शहरातील परप्रांतीय नागरिकांच्या नोंदी करा, मनसेची मागणी. इचलकरंजीतील काळ्या ओढ्याची तात्काळ स्वच्छता करा, मनसेची मागणी. बोरिवलीमधील अंमली पदार्थ विक्री करणाऱ्यांवर कारवाई करा, मनसेचं पोलीस प्रशासनाला निवेदन. मनसेमुळं विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान टळलं. मनसेच्या दणक्यानंतर वर्ध्यातील पाणी पुरवठ्याचा मार्ग मोकळा. सरकार बेघर करत असलेल्या प्रभादेवीकरांना मनसेचं पाठबळ. आता पाहूयात बातम्या सविस्तर रूपात. 1 मे रोजी महाराष्ट्र दिनाच्या निमित्तानं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष raj thackeray यांनी मुंबईतील हुतात्मा स्मारकाला वंदन केलं. स्वतंत्र महाराष्ट्र लढ्यात शहीद झालेल्या हुतात्म्यांना यावेळी raj thackereंसह मनसे नेत्यांनी अभिवादन केलं. 1 मे रोजी महाराष्ट्र दिनाच्या निमित्तानं मनसेच्या वतीनं राज्यात ठिकठिकाणी विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. स्वतंत्र महाराष्ट्रासाठी आहुती देणाऱ्या हुतात्म्यांना यावेळी मनसैनिकांकडून आदरांजली अर्पण करण्यात आली. सोबतच विविध ठिकाणी उत्साहात महाराष्ट्र दिन साजरा करण्यात आला. पुण्यातील संत तुकाराम महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळावर काही दिवसांपूर्वी उडान कॅफेचं अनावरण करण्यात आलं. या उडान कॅफेच्या बोर्डावर केवळ हिंदी आणि इंग्रजी भाषेत नाव लिहिण्यात आलं होतं. या विरोधात सुप्रीम कोर्टाच्या निकालाचा आधार घेत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून प्रशासनाला निवेदन देण्यात आलं. त्यानंतर अवघ्या 24 तासात मनसेच्या निवेदनाची दखल घेत विमानतळावरील बोर्डावर मराठीत उडान कॅफेचं नाव लिहिण्यात आलं. मनसे अध्यक्ष raj thackeray यांच्या विचारांनी प्रेरित होऊन परभणी शहरातील हजारो तरुणांनी पक्षाचे जिल्हा संघटक सोनू लाहोटी, मनविसे जिल्हाध्यक्ष अर्जुन टाक यांच्या उपस्थितीत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत प्रवेश केला. सांगली शहरातील विश्रामबाग परिसरात गेले अनेक दिवस सातत्यानं दूषित पाणी पुरवठा होत आहे. यावर तोडगा काढण्यासाठी मनसेचे सांगली जिल्हाध्यक्ष तानाजी सावंत व सहकाऱ्यांनी महापालिका आयुक्तांची भेट घेतली. यावेळी मनसेच्या निवेदनानंतर आयुक्तांनी शुद्ध मराठीत मनसेच्या शिष्टमंडळाशी संवाद साधत लवकरात लवकर उपाययोजना करण्यात येतील असं आश्वासन दिलं. पुणे मुंबई एक्सप्रेस वेवर सुविधा व देखभाल करणं आवश्यक असतं, त्याचा विसर प्रशासनाला पडला होता. यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेनेच्या वतीनं MSRDC आणि IRB कंपनीच्या अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं. सोबतच बैठकीमध्ये या प्रश्नांवर काम करण्यासाठी 15 दिवसांची मुदत देण्यात आली.
सांगोला शहरात देशातील विविध राज्यांमधील नागरिक नोकरी व व्यवसायासाठी वास्तव्याला आहेत. मात्र या नागरिकांची कोणतीही माहिती सांगोला नगर परिषद अथवा पोलीस प्रशासनाकडे उपलब्ध नाही. इंडियन मायग्रेशन ॲक्टनुसार परप्रांतीय नागरिकांची नोंद पोलीस आणि पालिका प्रशासनाकडे असणं आवश्यक असते. त्यानुसार परप्रांतीय नागरिकांच्या नोंदी लवकरात लवकर करून घ्याव्यात अशी मागणी मनसेच्या वतीनं करण्यात आली आहे. इचलकरंजी शहरातील काळ्या ओढ्यामध्ये वैद्यकीय कचरा, डाईंग युनिट्समधील बेकायदेशीर उत्सर्जनामुळे तीव्र प्रदूषण होत आहे. या प्रदूषण करणाऱ्या घटकांवर कारवाई व्हावी, काळ्या ओढ्याची तात्काळ स्वच्छता करावी या मागणीचं निवेदन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे महापालिकेला देण्यात आलं. बोरिवलीमध्ये काही सार्वजनिक ठिकाणी सर्रासपणे चरस, गांजा यासारख्या अंमली पदार्थांचं सेवन करणाऱ्या मुलांमध्ये वाढ झाली आहे. यामध्ये प्रामुख्यानं तरुण वयोगटातील मुलं याच्या आहारी जात असल्याचं दिसून येत आहे. ही गोष्ट पुढील पिढीसाठी धोकादायक असून त्यावर आळा बसणं गरजेचं आहे. त्यामुळं परिसरात अंमली पदार्थ विकणाऱ्या लोकांवर कडक कारवाई करावी या मागणीसाठी मनसे पदाधिकाऱ्यांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांची भेट घेऊन त्यांच्यासोबत चर्चा केली. सोबतच विषयाचं महत्त्व लक्षात घेऊन योग्य ती कार्यवाही करावी असं निवेदन स्वरूपात पत्रक महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना बोरिवली विधानसभेच्या वतीनं देण्यात आलं. कोपरखैरणेमधील राफ नाईक विद्यालयामधील चुकीच्या व्यवस्थापनामुळे विद्यार्थ्यांचं शैक्षणिक वर्ष अंधारात होतं. शाळेमध्ये इयत्ता पहिलीच्या प्रवेशावरून गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली होती. जवळजवळ 150 विद्यार्थ्यांना इयत्ता पहिलीच्या वर्गात प्रवेश करण्यासाठीचा अर्ज मिळाला नव्हता. यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं मध्यस्थी करत विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक नुकसानीला आळा घालण्यासाठी त्यांना वेळेवर प्रवेश अर्ज मिळवून दिले. गेल्या काही दिवसांपासून वर्ध्यातील गिट्टी खदान परिसरात अपुरा आणि अनियोजित पाणीपुरवठा होत असल्यानं नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत होता. या विरोधात मनसेनं प्रशासनाला निवेदन दिलं. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या दणक्यानं गिट्टी खदान परिसरातील नागरिकांना आठवड्यातून 3 दिवस पाणी मिळणार असं जीवन प्राधिकरण विभागातर्फे लेखी आश्वासन नागरिकांना देण्यात आलं. 7 दिवसात पर्यायी जागा शोधायला लावणं, बाजारभावापेक्षा कमी दरात घरांना दर देणं, पर्यायी व्यवस्था न करता पूल पाडायला घेणं अशा अटी घालत सरकारनं प्रभादेवीतील नागरिकांना बेघर करण्याचा डाव रचला होता. या विरोधात महाराष्ट्र नवनिर्माण सेना चांगलीच आक्रमक झाली आहे. जोपर्यंत प्रभादेवीकरांना पर्यायी व्यवस्था उपलब्ध करून दिली जात नाही तोपर्यंत कोणतंही पाडकाम कोणत्याही परिस्थितीत maharashtra navnirman sena सुरू होऊच देणार नाही असा पवित्रा यावेळी मनसेच्या वतीनं घेण्यात आलाय. या होत्या गेल्या आठवड्यातील मनसे घडामोडी. नवीन घडामोडींसह पुन्हा भेटूयात. तोवर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून आयोजित उपक्रम आणि आंदोलनांची माहिती आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करा. तसेच मनसे संबंधित असे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.